नमस्कार, N twenty four JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
मीटिंग करते आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतोय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री जर रमित गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल? मी शाहूवाडीमध्ये आहे, प्रचंड जनावरांचा त्रास आहे, प्रचंड नुकसान आहे आणि कर्ज बाजारीच्या मुळे प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे. अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना. आता पहिले गरज आहे, तो सलाईनवर लागला आहे, आयसीयू मध्ये आहे. आयसीयू मध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ. तर जेथपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही, तारीख निश्चित होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल.